नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त भाषण व निबंधासाठी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध सण उत्सव समारंभ यासाठी व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. अशा स्पष्ट शब्दात शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे क्रांतिसूर्य समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची अकरा एप्रिल ही जयंती. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. बहुजन समाजातील अज्ञान, गरिबी पाहून समाज सुधारणेसाठी आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. समाजातील महिला निरक्षर राहिल्या तर समाज सुधारणा शक्यच नाही हे त्यांनी ओळखले. महिलांना शिक्षणाचे द्वार उघडे व्हावे यासाठी त्यांनी देशातील पहिली मुलींची शाळा अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाडा येथे सुरू केली. मात्र या शाळेला काही लोकांनी कडाडून विरोध केला. फुले दाम्पत्याला जीवे मारण्याचा देखील प्रयत्न केला गेला. मात्र महात्मा फुलेंना आपल्या जीवाची पर्वा नव्हती. समाज सुधारणा कार्य करत असताना मृत्यूसारख्या आव्हानालाही निडरपणे सामोरे जाणारे ते एक योद्धा होते. त्यांनी विविध लेखातून आपले विचार अतिशय परखडपणे व निर्भयपणे मांडले. शेतकऱ्यांचे आसूड, गुलामगिरी, ब्राह्मणांचे कसब या त्यांच्या ग्रंथांमधून ज्योतिबांची सॉरी ज्योतिबांच्या तेजस्वी विचारांची प्रचिती येते. महिलांच्या शिक्षणासोबतच अस्पृश्यांचे शिक्षण व त्यांचे हक्क यासाठी देखील ज्योतिबांनी संघर्ष केला. त्यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. विज्ञानवाद व समतावाद हा याचा पाया होता. त्यांनी देशातील तरुणांना निरोगी, सुंदर, मजबूत एकसंघ समाज उभा करण्याचे आवाहन केले. मानवता व समाजसेवा यापेक्षा अन्य कोणताही मोठा धर्म नाही असे ते नेहमी सांगत. प्रौढ शिक्षण, विधवा पुनर्विवाह तसेच बालहत्या प्रतिबंध अशा अनेक विषयांवर त्यांनी आपले कार्य सुरू ठेवले. आधुनिक महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या जडणघडणीत महात्मा फुले यांच्या विचारांचा व कार्याचा मोठा वाटा आहे. त्यांचे अतुलनीय कार्य पाहून अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जनतेने त्यांना महात्मा ही उपाधी दिली. अशा या महान युगपुरुषास शतदा नमन. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. जय ज्योती, जय क्रांती.